हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा अध्यायाचं नाव आहे भक्ती योग. तिसरा आणि चौथा श्लोक एकत्र आहेत, त्याचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, जे प्रत्यक्षपणे भगवान श्रीकृष्णांची उपासना करीत नाहीत, परंतु इतर अप्रत्यक्ष पद्धतीने त्याच उद्दिष्टाच्या प्राप्तीकरिता प्रयत्न करतात, त्यांना सुद्धा शेवटी कृष्ण प्राप्ती होते. तर असे लोक आहेत ते प्रत्यक्षपणे भगवान श्रीकृष्णांची उपासना करत नाहीयेत, पण ते काय करता आहेत, ज्ञान मार्गाचं आचरण करता आहेत. तर ते ब्रह्मज्योतीवरच आपलं लक्ष ध्यान केंद्रित करता आहेत. तर अशा रीतीने परमसत्य जे भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांच्या निर्विशेष रूपाची ते उपासना करता आहेत. तर भगवंत म्हणता आहेत की <clears throat> आपण जसं चौथ्या श्लोकात शेवटी वाचलं दुसऱ्या ओळीत, ते प्राप्नुवंती मामेव, तर ते प्राप्नुवंती मामेव, ते मला प्राप्त करतात. तर असेही लोक आहेत ते भगवंतांना प्राप्त करतात, पण त्यासाठी लागणारा काळ जो आहे तो खूप प्रचंड आहे. पुढे वाचते आहे, अनेकानेक जन्मांनंतर ज्ञानी मनुष्य वासुदेव हेच सर्व काही आहेत हे जाणून माझा आश्रय घेतो. अनेकानेक जन्मांनंतर मनुष्याला जेव्हा पूर्ण ज्ञान प्राप्त होते तेव्हा तो भगवान श्रीकृष्णांना शरण जातो. तर याविषयी भगवान श्रीकृष्ण सातव्या अध्यायात एकोणीसाव्या श्लोकात अर्जुनाला समजवताना म्हणतात, बहुनाम जन्मनामन्ते ज्ञानवान मां प्रपद्यते वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः. अनेक अनेक जन्म आणि मृत्यूनंतर त्याला वास्तविक ज्ञान होते, तो मी अस्तित्वातील सर्व गोष्टींच्या कारणांचे परम कारण असल्याचे जाणून मला शरण येतो, असा महात्मा अत्यंत दुर्लभ असतो. तर हा ज्ञानयोगी आहे, तो अनेक जन्म घेतो, अनेक जन्मात तो अभ्यास करत राहतो, ज्ञान प्राप्ती थोडी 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 करत राहतो.
मृत्यू होतो, परत जन्म घेतो, अशा रीतीने अनेक सारे जन्म जातात आणि त्यानंतर एक जन्म असा त्याचा होतो की ज्यात त्याला वास्तविक खरं ज्ञान प्राप्त झालं आहे. काय ज्ञान प्राप्त झालं आहे? पहिल्या ओळीत तर कळलं, बहुनाम जन्मना म्हणते, खूप सारे असे जन्म मृत्यू ह्याच्यातनच गेल्यावर त्याला ज्ञान ज्ञान प्राप्त झालं आहे आणि तो प्रपद्यते, भगवंतांना शरण येतो. काय जाणलंय त्यांनी? वासुदेव सर्वमिती. वासुदेव कोण? भगवान श्रीकृष्ण आहेत ते सर्वमिती, ते सर्व कारण कारण आहेत हे तो जाणतो. तर भगवंत म्हणतायत असा महात्मा सुदुर्लभ आहे. तर याच श्लोकाचा संदर्भ इथे श्रील प्रभुपादांनी दिलेला आहे. पुढे वाचते आहे. या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे जर मनुष्याला भगवत प्राप्ती करावयाची असेल तर त्याने इंद्रिय संयमन करणे, प्रत्येकांची सेवा करणे आणि सर्व प्राणीमात्रांच्या कल्याणार्थ कार्य करणे अति आवश्यक आहे. तर चौथ्या श्लोकामध्ये ह्या व्यक्तीने म्हणजे हा जो उपासक आहे त्याने काय काय कार्य करायला हवी ती सगळी दिलेली आहे. जसं चौथा श्लोक बघितला आपण तर पहिलंच म्हटलंय सन् संनियमेंद्रिय ग्रामम, तर त्याने आपल्या इंद्रियांना संयमित केलं पाहिजे. मग सर्वत्र समबुद्धय, त्याला सगळ्यांची समबुद्धीने वागायला हवं. आणि मग म्हटलं आहे शेवटी चौथ्या ओळीच्या शेवटी सर्वभूत हिते रता, तर सर्व भूत सर्व जे प्राणी मात्र आहेत, जीव आहेत, त्यांच्या प्रती हितकारक त्यांनी राहिलं पाहिजे. म्हणजे सर्व प्राणी मात्रांच्या कल्याणार्थ त्यांनी कार्य केलं पाहिजे. तर अशा प्रकारे जर व्यक्ती वागत राहिला तर त्याला भगवत प्राप्ती होऊ शकते. पुढे वाचूया. याचा गर्भितार्थ असा आहे की त्याने भगवान श्रीकृष्णांना शरण जाणे आवश्यक आहे. तर सारांश रूपात श्रील प्रभुपाद समजवतायत की मनुष्याने काय केलं पाहिजे, भगवान श्रीकृष्णांना शरण गेलं पाहिजे. तर असा हा जो अव्यक्त ब्रह्मज्योतीवर आसक्त असलेला व्यक्ती आहे त्याच्यासाठी उत्तम काय आहे तर भगवंतांना शरणागत होणं. अन्यथा जर तो भगवंतांना शरणागत झाला नाही तर परिपूर्ण अनुभूती होऊ शकत नाही. तर परमसत्याची परिपूर्ण अनुभूती त्याला होऊ शकणार नाही.
भगवंतांना पूर्णपणे शरण जाण्यासाठी बरेचदा खूप तपस्या करावी लागते. तर हे जे लोक आहेत बहुनाम जन्मनामंते याविषयी श्रील प्रभुपाद इथे समजवत आहेत की असे लोक खूप जन्म घेतात, अनेक साऱ्या जन्मांतून मृत्यूनंतर त्यांना एक असा वेळ येतो, एक असा काळ येतो, एक असा जन्म येतो जेव्हा ते भगवंतांना शरणागत होतात. तर त्यांना पूर्णपणे भगवंतांना शरणागत होण्यासाठी बराच काळ जावा लागतो आणि त्यासाठी त्यामध्ये खूप तपस्या सुद्धा करावी लागते. तर श्रील प्रभुपाद तपस्येविषयी सांगतात, व्हॉलेंटरीली ॲक्सेप्टिंग इनकन्व्हिनियन्स, म्हणजे स्वतःहून कष्टदायक मार्ग विधी स्वीकारणे. आणि त्यामुळे हा मार्ग आहे तो खूप कठीण आहे, तपस्येचा आहे असं म्हटलेलं आहे. तर ह्यामध्ये स्वतःच्या इंद्रियांना नि-, निग्रहित केलं जातं, नियंत्रित केलं जातं आणि हे सगळं करणं अतिशय कठीण असतं. म्हणून इथे म्हटलंय की यासाठी खूप सारी तपस्या करावी लागते. पुढे वाचते आहे, अंतरात्म्यामधील परमात्म्याचा साक्षात्कार होण्यासाठी मनुष्याला पाहणे, ऐकणे, चव घेणे, कर्म करणे इत्यादी क्रियांचा पूर्णपणे विलय करावा लागतो. तर संनियम्येंद्रिय ग्रामम, आपल्या इंद्रियांना पूर्णपणे संयमित करून हा मनुष्य आपल्या अंतःकरणातील परमात्म्यावर ध्यान केंद्रित करतो. तर परमात्म्याचा साक्षात्कार होण्यासाठी हा विधी असतो. तर आपल्या इंद्रियांची ही सगळे ज्या क्रिया आहेत, डोळ्यांनी आपण पाहतो, कानाने ऐकतो, जिभेने चव घेतो, हातापायाने काही कर्म करतो आहोत, तर या सगळ्या क्रियांचा पूर्णपणे विलय करावा लागतो. इंद्रियांना इंद्रिय विषयांमध्ये जाऊ दिलं जात नाही. आणि असा हा मार्ग आहे तो अतिशय कठीण आहे. त्यानंतर त्याला परमात्मा हा सर्वव्यापी असल्याचे ज्ञान होते. तर अशा प्रकारे बराच काळ त्याने ध्यान केल्यावर त्याला असं ज्ञान होतं की परमात्मा हा सर्वव्यापी आहे, प्रत्येकाच्या शरीरात आहे, कणाकणात आहे. पुढे वाचते आहे, परमात्म्याची अनुभूती झाल्यावर मनुष्य कोणत्याही जीवाचा द्वेष करीत नाही. समसर्वेषु भूतेषु, तर त्याला जाणीव झालाय की प्रत्येकामध्ये परमात्मा आहे आणि त्यामुळे तो कुणाचाही द्वेष करत नाही. त्याला मानव आणि पशु यांमध्ये भेद दिसत नाही, कारण तो देहरूपी बाह्य आवरण पाहत नाही. तर याला जाणीव झाली आहे की प्रत्येकात परमात्मा आहे आणि तो जाणतोय की सगळे आत्मा आहेत. शारीरिक स्तरावर तो कुणालाच बघत नाही आणि त्यामुळे तो सर्वांप्रती समबुद्धी ठेवतो. त्याला मानव आणि पशु यांमध्ये भेद दिसत नाही, कारण तो देहरूपी बाह्य आवरण पाहत नाही. तर असा साधक आहे तो शारीरिक स्तरावर राहत नाही, प्रत्येकाला तो आत्मा स्तरावर बघतो. परंतु सामान्य मनुष्यासाठी निर्विशेष रूपाच्या साक्षात्काराची ही पद्धत अतिशय कठीण आहे. तर श्रील प्रभुपाद समजावत आहेत की ही पद्धती आहे ती अतिशय कठीण आहे. सामान्य मनुष्याला ह्या पद्धतीचं आचरण करणं खूप कठीण आहे. आणि आता स्वतः भगवान श्रीकृष्ण या पुढच्या पाचव्या श्लोकात ही पद्धती कशी कठीण आहे हे सांगणार आहेत. तर आपण तीन आणि चार एकत्रित श्लोक आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.